वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
बुलढाणा जिल्ह्यातील सिंदखेड राजा तहसीलमधील लिपिक आणि तलाठी 7,000 रुपयांची लाच घेताना गजाआड. बुलढाणा एसीबीची कारवाई. बुलढाणा जिल्ह्यातील सिंदखेड राजा तहसील कार्यालयातील लिपिक आणि तलाठ्यास बुलढाणा येथील लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पथकाने काल सायंकाळी रंगेहात अटक केली. खामगाव खापरखुटी येथील सध्याचे तलाठी रावसाहेब काकडे यांच्याकडे सातबाऱ्यावर वारस चढविण्याचे प्रकरण प्रलंबित होते. संबंधित तक्रारदार हा मालक असून तलाठी काकडे आणि तहसील कार्यालयातील वर्ग 1 लिपिक मनोज झिने यांच्यात आर्थिक देवाणघेवाणीमुळे हे प्रकरण रखडल्याचे होते. जमिनी संदर्भातील सर्व आवश्यक दस्तऐवज उपलब्ध असतानाही केवळ आर्थिक लाभाच्या उद्देशाने काम प्रलंबित ठेवले जात होते. त्यामुळे त्रस्त झालेल्या मालकाने या प्रकरणात बुलढाणा लाचलुचपत विभागाकडे तक्रार दाखल केली. काल सायंकाळी एसीबीचे पोलीस उपअधीक्षक भागोजी चोरमले यांच्या नेतृत्वाखाली एसीबीच्या पथकाने सापळा रचून तहसील कार्यालयाच्या मागे ठरलेली 7,000 रुपयांची लाच स्वीकारताना लिपिक मनोज झिने आणि तलाठी काकडे यांना रंगेहात पकडले. प्राथमिक चौकशी, पंचनामा पूर्ण करून गुन्हा दाखल करण्यात आला आहे. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया प्रतिनिधी सचिन पाटील, बुलढाणा.
लाचलुचपत प्रतिबंधक विभाग बुलढाणा येथे तक्रारदार यांनी तक्रार दिली की त्यांचे व त्यांचे भाऊ आणि आई यांचे सामायिक जमीन असलेले क्षेत्र हे आईच्या नावावर वाटणीपत्र आधारे करण्यासाठी त्यांनी तहसील कार्यालय सिंदखेड राजा येथे प्रस्ताव सादर केलेला आहे व सदरचे आदेश करण्यासाठी आलोसे तलाठी रावसाहेब काकडे हे त्यांना लाच देण्यासाठी प्रोत्साहन देत आहेत व तहसील कार्यालयातील महसूल सहाय्यक मनोज झिने हे लाचेची मागणी करत आहेत. अशी तक्रार आल्यावरून आम्ही तसे पडताळणी केली तक्रारीची. त्यामध्ये पडताळणीमध्ये लाचेला प्रोत्साहन व मागणी आल्याने सापळा लावला. काल दिनांक 24/6/2025 रोजी तलाठी कार्यालय व तहसील कार्यालय या ठिकाणी सापळा लावला असता तक्रारदारांना सोबत घेऊन तलाठी श्री रावसाहेब काकडे हे तहसील कार्यालयात आले आणि तहसील कार्यालयात तक्रारदार यांनी महसूल सहाय्यक मनोज झिने यांना लाच द्यावी असं प्रोत्साहन करून झिने यांना घेण्यास हे केलं, प्रोत्साहित यांना देण्यास व झिने यांना घेण्यास प्रोत्साहित, लाच घेण्यास प्रोत्साहित केले आणि झिनेनी मागणी केलेली 7,000 रुपये लाचेची रक्कम स्वीकारल्यानंतर त्यांना सापळ्यामध्ये रंगेहात पकडण्यात आला. त्यानंतर पोलीस स्टेशन सिंदखेड राजा येथे लाप्रवीचे कलमान अंतर्गत, म्हणजे ह्याच्या लाचलुचपत प्रतिबंधक अधिनियमाच्या कलमांतर्गत गुन्हा नोंद करण्यात आला असून त्यांना दोन्ही आरोपींना अटक करण्यात आली आहे. सदरचा तपास हा आमचे लाप्रवीचे पोलीस निरीक्षक रमेश पवार हे करत आहेत. सदरची कारवाई ही आमचे लाप्रवीचे पोलीस अधीक्षक श्री जगताप साहेब, अपर पोलीस अधीक्षक श्री शिंदे साहेब, परिक्षेत्र अमरावती यांचे मार्गदर्शनाखाली करण्यात आलेले आहे. तपास
जनतेला काय
आवाहन करण्यात येत आहे की शासकीय कामासाठी जर कुठल्या शासकीय कार्यालयामध्ये लाचेची मागणी होत असेल तर आपण मनामध्ये कुठलीही शंका न बाळगता आमचे जे दूरध्वनी क्रमांक आहेत लाचलुचपत ब्युरो बुलढाणा यांचे 07262242548 व टोल फ्री क्रमांक 1064 यावर कॉल करावा. त्याचबरोबर माझा वैयक्तिक नंबर पण मी दिलेला आहे. त्यामध्ये माझा मोबाईल नंबर आहे 9552520188. यावर फोन करून आपली तक्रार सांगावी आणि लाप्रवी कार्यालयात येऊन तक्रार द्यावी.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.